खडी मशीन विरोधात मांडेदुर्ग येथील ग्रामस्थांचा एल्गार, अवैध उत्खनन थांबावा म्हणून तहसीलदार राजेश चव्हाण यांना निवेदन. सुंडी मांडेदुर्ग येथील खडी मशीनच्या त्रासाला ग्रासलेले ग्रामस्थ आक्रमक झाले असून मोठमोठे ब्लास्टिंग करून केल्या जाणाऱ्या अवैध उत्खननामुळे मांडेदुर्ग येथील ग्रामस्थांच्या घरांना तडे गेले आहेत. त्यामुळे हे तात्काळ थांबवावे, अन्यथा 7 फेब्रुवारीपासून आम्ही त्यांची वाहतूक रोखणार असल्याचा इशारा मांडेदुर्ग येथील सरपंच विनायक कांबळे व उपसरपंच गणपत पवार यांनी निवेदनाद्वारे तहसीलदार राजेश चव्हाण यांना दिला आहे. मांडेदुर्ग व सुंडी येथील दोन खडी मशीना ग्रामसभेत विरोध झाला असून त्या सुरू केल्या आहेत. त्यांच्याकडून सुरू असलेल्या मोठ्या ब्लास्टिंगमुळे गावातील अनेक घरांना तडे गेले आहेत. 200हून अधिक बायोगॅस टाक्यांना गळती लागली आहे. खडी वाहतुकीचे अवजड वाहनामुळे रस्त्याची दुर्दशा झाली असून निर्माण झालेल्या धुळीमुळे ग्रामस्थांना श्वसनाचे आजार जडले आहेत. तसेच खडी मशीनच्या आवाजामुळे ग्रामस्थांना निद्रानाशाचा त्रास सुरू झाला आहे. त्यामुळे या खडी मशीन कायमच्या बंद करा, अन्यथा 7 फेब्रुवारीपासून आम्हीच त्यांची खडी वाहतूक रोखू, असा इशारा निवेदनातून दिला आहे. तंटामुक्त समिती अध्यक्ष BM Patil, Sunil Patil, Bharmana Navkudkar, Fakira Shinde, Pundlik Patil, Deepak Pawar, Jeevan Kamble, Maruti यल्लारीचे व ग्रामस्थ उपस्थित होते.